छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्य बलिदानावर आधारित छावा चित्रपटाने शिवप्रेमी आणि इतिहासप्रेमींना चांगलीच भुरळ घातली आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा हा देदीप्यमान इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने कल्याणातील माजी आमदार नरेंद्र पवार फाऊंडेशनतर्फे बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत शोचे आयोजन करण्यात आले होते. कल्याणातील एस एम फाय चित्रपटगृहात आयोजित या उपक्रमाला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, त्यांनी मुघलांशी दिलेली कडवी झुंज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले हिंदवी स्वराज्य टिकवण्यासाठी त्यांचे योगदान या सर्वांचा मिलाप म्हणजे छावा चित्रपट. या चित्रपटाने केवळ महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देशभरात नव्हे तर जगभरात भगवं वादळ उभे केले आहे. हिंदवी स्वराज्य आणि आपल्या धर्माचे रक्षण करण्यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी गाजवलेला पराक्रम आणि त्यासाठी दिलेले बलिदान नव्या पिढीसमोर पोहोचणे आवश्यक आहे. नेमक्या याच उद्देशाने आपण बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम आयोजित केल्याची माहिती नरेंद्र पवार फाउंडेशनचे अध्यक्ष माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली. तसेच या चित्रपटाला विद्यार्थ्यांनी दिलेला प्रतिसाद पाहून आपल्याला अधिक आनंद झाल्याची भावनाही पवार यांनी यावेळी व्यक्त केली. तर आमच्या पिढीला हिंदवी स्वराज्याचा इतिहास आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे बलिदान माहिती होणे आवश्यक आहे. त्यामुळे इतर अनावश्यक गोष्टी करण्यापेक्षा आणि पाहण्यासाठी आमच्यासारख्या युवा पिढीने हा चित्रपट पाहणे आवश्यक असल्याचेही आग्रही मत हा चित्रपट पाहण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांनी व्यक्त केले. यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार, सामाजिक कार्यकर्त्या हेमा पवार, प्रिया शर्मा, सदा कोकणे, चंद्रलेखा गायकवाड, संगीता घाटे, यशोदा पाटील, जनार्दन कारभारी, किशोर म्हस्के, विवेक गायकर, किशोर खैरनार, प्रवीण हिंद्रे, विकास साळवी तसेच नरेंद्र पवार फाउंडेशनचे पदाधिकारी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
बारावीच्या मुलांना आम्ही छावा सिनेमा मोफत ठेवलेला आहे आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना मी आवाहन केलं होतं आणि त्या आव्हानाला खऱ्या अर्थाने ज्या विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिला, खरोखर त्या विद्यार्थ्यांना आपल्या धर्माविषयी, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी, छत्रपती संभाजी महाराजांविषयी जो आदर आहे, जे प्रेम आहे, ते प्रामुख्याने या बारावीच्या विद्यार्थ्यांमध्ये आज बघायला मिळालेलं आहे. पण बारावीची परीक्षा संपली, फिरायला जायचं, तो दुसरा कुठला आणखी हिंदी हिंदी सिनेमा फेमस लागलेला आहे तो पाहायचा, असं किंवा आणखीन काही एन्जॉयमेंट करायची, असे काही टार्गेट असतात विद्यार्थ्यांचे. पण आम्ही विद्यार्थ्यांसमोर एक उद्दिष्ट ठेवलं, त्यांना एक आव्हान केलं की तुम्ही छावा सिनेमा बघायला या.
आणि बारावीच्या या विद्यार्थ्यांनी जो प्रतिसाद दिलेला आहे, विशेष खरंच त्या सर्व विद्यार्थ्यांचा मी कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो की त्यांची छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या धर्माविषयी, समाजाविषयी एक आस्था आहे, प्रेम आहे, ते प्रामुख्याने या विद्यार्थ्यांमध्ये आज मला या सिनेमाच्या निमित्ताने पाहायला मिळालं.
नमस्कार, माझं नाव ऋतुजा आहे. अ, माझी बारावीच्या बोर्डाची परीक्षा असल्यामुळे मला अ, छावा चित्रपट तेव्हा बघता नव्हता आला, पण आता माझी परीक्षा संपली आहे आणि नरेंद्र पवार फाऊंडेशनच्या तर्फे हा चित्रपट दाखवण्यात आला आहे. हा चित्रपट प्रत्येकानेच बघितला पाहिजे. आपल्या धर्माबद्दल, आपल्या राजांच्या त्यागाबद्दल, त्यांच्या प्रत्येक गोष्टीबद्दल प्रत्येकाला समजलं पाहिजे आणि आपण त्यातून काही ना काहीतरी शिकलंच पाहिजे. धन्यवाद.
सर्वप्रथम मी नरेंद्र पवार साहेबांचे खूप आभारी आहे. त्यांनी आम्हाला हा चित्रपट दाखवला. आता सध्या आमची परीक्षा चालू होती, परीक्षेमुळे आम्हाला हा चित्रपट बघता नाही आला, पण आम्ही आम्हाला नरेंद्र पवार साहेबांमुळे हा चित्रपट बघता आला, म्हणून आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
The bureau report, Discovery T V News.